नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pramod Ranade. आता आपण ज्या व्हिडिओबद्दल बोलतोय त्याबद्दल असं सांगायचं की ज्या कंपन्यांना कॉम्पिटिशन खूप कमी आहे किंवा Limited कॉम्पिटिशन आहे, तर त्या कंपन्यांना मार्जिन डिप करायची जरूर पडत नाही. ओके, आणि त्यांचं प्रोडक्ट पण चांगलं असतं त्याच्यामुळे. तर भारतामध्ये बरेच सेक्टर्स आहेत ज्याच्यामध्ये प्रचंड कॉम्पिटिशन आहे. ओके, त्याच्यामध्ये टेक्स्टाईल इंडस्ट्री खूप कॉम्पिटिशन आहे. त्यानंतर डाईज अँड पिगमेंट्स याच्यामध्ये पण खूप कॉम्पिटिशन आहे. PVC industry प्रचंड कॉम्पिटिशन आहे. अशा खूप इंडस्ट्री ज्याच्यामध्ये लाईक एअर कंडिशनर किंवा व्हाईट गुड्स, ओके, खूप कॉम्पिटिशन आहे जास्त. पण त्याच्यामधल्या ज्यांना कमीत कमी कॉम्पिटिशन आहे अशा कंपन्यांचा आपण स्टडी करू ज्याच्यामध्ये त्यांना प्राईस चेंजेस म्हणजे प्राईस रायझेस घेता येतात. ओके, आणि प्रोडक्ट पण चांगले असतात, त्याच्यामुळे प्राईस रायझेस घेता येतात आणि ऑब्व्हियसली कॉम्पिटिशन कमी आहे. Okay, innerwear for instance, okay, 10 कंपन्या असतील भारतामध्ये ज्यांच्याकडे खूप कॉम्पिटिशन आहे. त्याच्यापैकी पेज इंडस्ट्री जी प्रीमियम कंपनी आहे, ओके, त्याला कॉम्पिटिशन नाही आहे. ओके, तर आपण एक्झाम्पलसाठी घेतलं हे सगळं, तर बघूया. पहिले जी इंडस्ट्री ते बॉश इंडस्ट्री, ज्याला Limited कॉम्पिटिशन आहे. हे हजारो गोष्टी बनवतात apart from white goods. About India, okay, very specialized drugs बनवतात, यांना कॉम्पिटिशनच नाही आहे. Procter and Gamble hygiene, okay, sanitary napkins बनवतात, यांना पण Limited कॉम्पिटिशन आहे. पण क्वालिटी वाईज ना this company stands first आणि त्यामुळे या कंपनीचा शेअर खूप कमी Limited पडतो. ओके, नंतर Bajaj holding, okay, investment company आहे. MAJ company 11 आता होती ते काय 2-3 हजाराला होती, आधी 900 रुपयाला होती let's say, त्यानंतर आता 11,000ला. याला कॉम्पिटिशन कमी आणि प्रीमियम कंपन्यांच्या शेअर्स या कंपनीला मध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. नंतर MCX, okay, commodity exchange भारतामध्ये एकच आहे फक्त. ओके, त्यामुळे गोल्ड आणि सिल्वरचे आता जे प्रचंड सुरू झाले, काय म्हणायचं सौदे, त्याच्यामुळे आणि फ्युचर्स अँड ऑप्शन डेरिव्हेटिव्ह, त्याच्यामुळे MCXला एकदम प्रचंड किंमत आली. एकदम हा शेअर 2,000 3,000चा 10,000 झाला. तर बनारस हॉटेल, बनारसमध्ये हजारो लोक जातात, तर तिथे 5 star hotel maybe 1 or 2. त्यामुळे बनारस हॉटेल्स इंडियन हॉटेलची एक सबसिडरी आहे आणि प्रचंड ना ॲव्हरेज रूम रेंट त्यांचा 13,000 ते 17,000 रुपये आहे. तर Banaras hotels, no competition in Banaras. P&G health, okay, specialize medicine बनवते, निग्लिजिबल कॉम्पिटिशन ना फॉर देम. हे सुद्धा जे बनवतात प्रोडक्ट्स, नॅसिबिया, नंतर व्हिटॅमिन ई, नंतर काय म्हणायचं तुमचे नोवाल्जिन, अनल्जिन वगैरे वगैरे. ओके, व्हेरी स्पेशलाइज ड्रग्स, त्यांनाही कॉम्पिटिशन नाही, त्यामुळे हा पण शेअर विशेष पडत नाही. नंतर ABB, limited competition, maybe Siemens आणि some similar companies are there for this competition, पण ह्यांच्याकडे स्केलेबिलिटी खूप आहे, त्यामुळे ABBला पण Limited कॉम्पिटिशन आहे. प्रॉफिटेबिलिटी पण जबरदस्त आहे, 17% मार्जिन आहे. Pfizer, again drug company, no competition, limited competition. Hindustan Aeronautics same. CRISIL, फक्त दोनच रेटिंग कंपन्या आहेत ॲडिशनल, एक तर क्रिसिलच्या व्यतिरिक्त इक्रा आणि दुसरी आहे केअर रेटिंग. त्यामुळे ह्यांना आता क्रिसिलचा शेअर सध्या 4200ला वगैरे आला आहे आणि 60 to 100 was a peak. त्यांना पण कॉम्पिटिशन खूपच कमी. Sanofi India, okay, nil.
Hester Pharma he foot and mouth disease, okay, for गाई किंवा म्हशी किंवा यांच्यासाठी, यांना पण कॉम्पिटिशन नाही आहे. CDSL, okay, एकच ना DP आहे सध्या रिटेलसाठी, that CDSL. आणि NSDL आहे तर कंपन्यांच्यासाठी आहे, म्हणजे that is for big players, पण रिटेलसाठी फक्त एकच आहे CDSL. नेस्लेची मॅगी खूप प्रसिद्ध आहे आणि खूप खपते आहे. नेस्ले पण प्रचंड शेअरवरती गेलेला आहे. Okay, Nesco, okay, exhibition ground फक्त नेस्कोकडे आहे मुंबईला, गोरेगावमध्ये, त्यांनाही कॉम्पिटिशन नाही. नंतर KSB pumps, हे लोक न्यूक्लिअर पॉवर प्लांटसाठी पंप बनवतात. ओके, ही कंपनी पहिलीच आहे की जी न्यूक्लिअर पॉवर प्लांटसाठी पंप बनवते. निफ्टी ज्युनियर म्हणजे निफ्टी नेक्स्ट 50वाली. ओके, ही पण एक युनिक इंडेक्स आहे हा निफ्टी ज्युनियर. सध्या 700-800 असेल. ओके, पण अजून अजून वेगाने वाढू शकतो. नंतर वेदांता Limited आहे, तर वेदांता लिमिटेडमध्ये काय नाही आहे, कॉपर आहे, झिंक आहे, ॲल्युमिनियम आहे, नंतर पॉवर प्लांट्स आहेत, ओके, नंतर बॉक्साईट आहे, ऑइल आहे आणि ऑब्विसली इन्फ्रास्ट्रक्चर पण याच्यामध्ये घुसतात. स्टरलाईट ऑप्टिकल फायबर केबल पण बनवतात, ती कंपनी लॉसमध्ये आहे, पण वेदांता is going places. आता स्प्लिट पण होणार आहे कंपनी, त्यामुळे वेदांता Limited. त्याच्यानंतर एक Godrej Agro, specialize kettle food वगैरे बनवते. आत्ताच गेले 5 वर्ष 6 वर्षापासून ही कंपनी आले. कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये Godrej Agro is number 1 for that. नंतर त्रिवेणी टर्बाईन, त्रिवेणी टर्बाईन पण छोटे टर्बाईन्स बनवते जीईच्या कोलॅबरेशनमध्ये आणि छोट्या छोट्या पॉवर प्लांट ज्या कंपन्यांना लागतात, ओके, स्मॉल प्लांट्स आणि जे स्टीम टर्बाईन लागतात, ते कंपनी 27% मार्जिन आहे हो त्रिवेणी टर्बाईन, त्याला कॉम्पिटिशन शून्य आहे भारतामध्ये. Hindustan copper, Emami limited, okay, limited competition याला, पण इमामी Limited कसं टायर 2 टायर 3 सिटीमध्ये प्रचंड फेमस आहे, maybe you can say limited competition for this. त्यानंतर आहे MSTC limited, याला तर काहीच कॉम्पिटिशन नाही. PSU कंपनीचा ॲन्युअल रिपोर्ट वाचा, म्हणजे तुम्हाला कळेल की काय काय कंपनी करत असते. 8.8% याचं डिव्हिडंड रिटर्न आहे 2025चं. हँगसेंग इंडेक्स, ओके, म्हणजे हाँगकाँगचा इंडेक्स, तसं निफ्टी 50 इंडेक्स आहे, त्याचा वर्ल्डचा इंडेक्समध्ये हाँगकाँग इंडेक्स इंडियामध्ये अवेलेबल आहे, नसडॅक पण अवेलेबल आहे. नंतर पॅनासोनिक कार्बन ही कंपनी कार्बन रॉड्स बनवते for the cells, battery cells which we use. नंतर वेसुवियास इंडस्ट्री ही कंपनी फर्नेसेससाठी, फर्नेस जे असतात ना इंडस्ट्रियल बॉयलर्सचे फर्नेसेस, त्याच्या आतमध्ये जी काय म्हणायचं त्याला पर्टिक्युलर नाव आहे, आता मी ते विसरलो, पण तो चुना बनवतात त्या कंपनी की आतमध्ये रिफ्रॅक्टरी, सॉरी रिफ्रॅक्टरी असते ना ते बनवतात, रिफ्रॅक्टरी, हाय टेम्परेचर रिफ्रॅक्टरी ची पावडर हे लोक बनवतात, त्याला काही कॉम्पिटिशन नाही. Okay, Zydus wellness, wellness products बनवते. BSE, okay, only one competition that is NSE, त्यामुळे BSEला काय मरण नाही. खाली आला की घ्यायचे हे सगळे शेअर. हे कॉम्पिटिशनचे जे नो कॉम्पिटिशन म्हणतोय ना, ते शेअर खाली कधी येत नाही असं नाही, ते हे पण शेअर खाली येतात. ओके, तर तेव्हा तुम्ही ते घ्यायला पाहिजेत आणि जेव्हा जेव्हा ते खाली येतात तेव्हा उचलायला पाहिजे आणि वर गेले की विकू पण शकता किंवा फॉरवर्ड पण ठेवू शकता, that is your मर्जी. दोन अकाउंट असले तर ऑब्विसली गुड, एक लॉंग टर्मसाठी आणि दुसरं शॉर्ट टर्मसाठी. ओके, अल्ट्रामाइन पिगमेंट, ओके, पिगमेंटला कॉम्पिटिशन आहे पण एक छोटी कंपनी आहे आणि याचे पण मार्जिन चांगले असतात. नंतर Bajaj health, Indian Hume pipe, okay, ही मोठे मोठे पाईप्स बनवते, सिमेंट पाईप्स वगैरे बनवते, रेल्वेचे स्लीपर बनवते, त्याला पण कॉम्पिटिशन नाही. BEL, okay, Moil limited ही मॅग्नेशियमची कंपनी आहे. ओके, नागपूरला हेड ऑफिस आहे याचं. मॅग्नेशियमशिवाय स्टील बनतच नाही, तर ही कंपनी मॅग्नेशियम उत्खनन करते.
BLS international company ही व्हिसाची कंपनी आहे. म्हणजे हजारो देशांमध्ये, म्हणजे शेकडो देशांमध्ये या कंपनीने आपलं ऑफिस उघडलेलं आहे ऑन बिहाफ ऑफ इंडिया. त्यांना ऑर्डर्स मिळालेल्या आहेत, let's say from Kazakhstan, Afghanistan किंवा जर let's say युरोपमधल्या काही कंट्रीज, की हे लोक तिथल्या लोकांना भारताचा व्हिसा देतात. ओके, तर व्हिसा सर्व्हिस कंपनी आहे, युनिक प्रायव्हेट सेक्टर कंपनी आहे BLS international. नंतर लावपाला, जे आपण कटलरी क्रोकरी घरी वापरतो ते लावपाला बनवतो, मोठ्या मोठ्या अट्रॅक्टिव्ह डिशेस, बाउल्स आणि सर्विंग ना बाउल्स एटसेट्रा. SH Kelkar fragrance आणि फ्लेवर्स त्याच्यामध्ये एकमेव कंपनी आहे भारतातली SH Kelkar नावाची. ही पण सध्या खाली आलेली आहे, 160ला वगैरे असेल आणि यांचा पीक 320 वगैरे बघितलेलं आहे मी. ओके, नंतर ICI commodity, ICICI maybe consumption आहे, हा ETF आहे, ICICIचा कन्झम्पशन ETF आहे. भारत 22 हा पण एक ETF आहे. नंतर गोल्डेक्स तुम्हाला माहिती आहे, गोल्डचा ETF. Saint Gobain, okay, जी कारचे विंडस्क्रीन्स आणि मागच्या काचा बनवते आणि जाळ्या पण बनवते कंपनी. ओके, छोट्या छोट्या जाळ्या बनवते, त्यासाठी ही MNC company आहे. ओके, सेंट गोबेन ही पण 105 रुपयाला आहे, 150 रुपये पीक होऊन गेला. एलेम्बिक Limited ही कंपनी रिअल इस्टेटमध्ये आहे, एलेम्बिक फार्माची प्रमोटर आहे. ओके, त्यामुळे रिअल इस्टेट आणि फार्मा याच्यातनं फार्माचा प्रॉफिट त्याच्यामध्ये येतच असतो प्रमोटर असल्यामुळे. ही पण कंपनी 100 रुपयाला अट्रॅक्टिव्ह दिसते मला. नंतर 150 पीक होता. ICICI commodities, कमॉडिटीजचा index ETF. Padamji paper, म्हणजे <laughs> हागल्या पाडल्याला जे लोक हे वापरतात काय आपले टिश्यू पेपर, टिश्यू पेपरची कंपनी पदमजी पेपर पुण्यातच आहे. PSU bank index, Kotak Sensex, हा सेन्सेक्स ETF आहे. तुम्हाला सेन्सेक्स घ्यायचा असेल आता 85,000 आहे मे बी, तर 1 लाख जाईल पुढच्या एका वर्षामध्ये. तर तुम्ही ETF घेऊ शकता, स्टॉकमध्ये अडकण्यापेक्षा ETF घ्या. नंतर CPSE ETF is same thing in public sector अंडरटेकिंगचा ETF आहे. त्यानंतर ग्रूर अँड मोतीलाल ओसवाल डिफेन्स इंडेक्स पण आहे ETF. ग्रूर अँड व्हॅली पण युनिक कंपनी आहे, ही पण 72-75ला आहे, 110 पीक होत आहे. मिरी नसदॅक इंडेक्स हा पण तुम्ही घेऊ शकता, किंवा फँग इंडेक्स पण आहे याचा, तो पण तुम्ही भारतात बसून घेऊ शकता. ओके, मग Apple, Google, all this FANG shares together त्याचा इंडेक्स. नंतर सुझलॉन, याला पण Limited कॉम्पिटिशन आहे. ICICI 500 हा पण एक इंडेक्स आहे, ETF आहे, 500 Nifty 500, Nifty 50 असतो ना, निफ्टी 500. तर हा BSEचा आहे, BSE 500 आहे. नंतर PTC finance ही पण 33 रुपयाला आलेली कंपनी आहे, 53वरनं गेल्या 3 वर्षामध्ये. कोटक MNCचा ETF आहे, हा पण उत्तम आहे. ओके, पण आता वर गेलेला आहे, ते 31ला आहे, 25-26ला असेल तर घ्यायला हरकत नाही. ICI 100 आहे. ASI industry, ASI industry stone बनवते, इंजिनियर स्टोन्स बनवते. Can you believe it? Engineer stones म्हणजे मोठ्या मोठ्या मंदिराला किंवा मोठ्या मोठ्या व्हिलाला जे लोक 20-20 कोटीचा व्हिला बांधतात त्यांच्यासाठी इंजिनियर स्टोन्स ही कंपनी बनवते. आता 28 रुपयाला आहे, पीक 53 होता. नंतर ऑटो ETF आहे, ICI midcap ETF आहे, बजाज ऑटो तुम्हाला माहितीच आहे.
थ्री व्हीलर आणि टू व्हीलर प्रचंड प्रमाणात एक्सपोर्ट करतात हे लोक. भारतात तर खपतातच आहेत, रिप्लेसमेंट मार्केट पण खूप आहेत, पण आफ्रिका, नायजेरिया याच्यामध्ये एक्सपोर्ट पण यांचा प्रचंड आहे. 30-40% हे लोक एक्सपोर्ट करतात आणि जसं डिप्रिसिएशन होतं आहे रुपयाचं, त्यांना एका डॉलरला आता 90-99 रुपये मिळतील पुढच्या 2 वर्षामध्ये. आता 90 मिळतात, राईट? आणि गेल्या काही वर्षामध्ये 55च मिळत होते. त्यामुळे एक्सपोर्ट ओरिएंटेड ज्या कंपन्या आहेत त्यांना काही न करता घर बसल्या दरवर्षी 2 ते 3% त्यांचं अप्रिसिएशन होणार, कारण करन्सी व्हेरिएशनमुळे. Okay, Indian currency is depreciating 2 to 3% every year, तुम्ही ऐकलंच असेल. वोल्टॅम्प ट्रान्सफॉर्मर, ओके, हे सगळे इलेक्ट्रिकल ट्रान्सफॉर्मर रिप्लेसमेंट चालू आहे. सगळे 28 इलेक्ट्रिसिटी बोर्ड इंडियाचे जे आहेत ते 29, 28 सगळ्यांचे सगळे ट्रान्सफॉर्मर्स आणि केबल्स मोडकळीस मोडकळीस आलेले आहेत. त्यामुळे ट्रान्सफॉर्मर बनवण्याची कंपनी आहे. हिला ऑर्डर नको म्हणायला लागतात, इतक्या ऑर्डर मिळतात. ओके, बरोड्याची कंपनी आहे, ट्रान्सफॉर्मर कंपनी वोल्टॅम्प. ओरॅकल हे तर तुम्हाला माहितीच आहे. ओके, ह्याला पण ओरॅकल फायनान्शियलला काही कॉम्पिटिशनच नाही. यांचं प्रोडक्ट खूप स्टेबल आहे आणि अजूनही याला डिमांड आहे. आयशर मोटर्स, आता वोल्वो बसेस आणि वोल्वो ट्रक्स इंडियात आले आहेत, ती आयशर मोटर आणि obviously bullet two wheeler, right? हे पण वेडासारखी खपते. एस्कॉर्ट्स कुबोटा, कुबोटाचे ट्रॅक्टर्स जबरी खपतात इंडियामध्ये. यांना हे पण सगळे ग्रोथ कंपन्या आहेत बरं का. कुबोटा, आयशर आणि ऑब्विसली या कंपन्या खूप वरती आहेत, पण खाली आले की घेऊ शकता. नंतर कुठला आहे तो? इक्रा Limited, ओके, म्हणजे रेटिंग कंपनी. ओके, याला पण कॉम्पिटिशन क्रिसिल आणि KR. Blue Dart courier company, MNC courier company इंडियामध्ये. ओके, जे पासपोर्ट्स येतात ना तुम्हाला, मोस्ट इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स, ते ब्लू डार्टने पाठवतात तुम्हाला लोक. नंतर हिरो माहिती आहे तुम्हाला. Bayer India also MNC company, pesticide बनवते, सीझनल कंपनी आहे. 2 महिन्यात खूप प्रॉफिट बनवतात, त्यामुळे शेअर वरती असतो. 2 महिन्यात खूप कमी प्रॉफिट, त्यामुळे खाली असतो share. Larsen Toubro, okay, world renowned infra company. नंतर टायटन इंडस्ट्री तुम्हाला माहितीच आहे, सोन्या चांदीची आणि घड्याळांची कंपनी आणि चष्म्यांची कंपनी. नंतर साड्यामध्ये पण घुसले, त्यामुळे Titan is a top retailer in India. Fag Bearing, ही पण शाफलर इंडिया म्हणतात त्याला, ही पण बेरिंग कंपनी आहे. त्याला आहे कॉम्पिटिशन SKFकडनं, पण ऑब्विसली SKF bearing, FAG bearing म्हणजे शाफलर बेरिंग, या कंपन्या ट्रिमेंडसली प्रॉफिटेबल आहेत गेले कित्येक वर्ष आणि इयर ऑन इयर. याचं ऑटो सेक्टरला तर बेरिंग लागतंच लागतं आणि इंडस्ट्रीयलला पण बेरिंग लागतं. जसं शेतमालाची जी काही इक्विपमेंट्स आहेत किंवा कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट्स, सगळ्यांना बेरिंग लागतं ना. कुठलाही मुव्हेबल पार्ट असला की त्याला बेरिंग आलं आलं. Okay, Escorts, okay, this company also makes the tractors. आणि हे एस्कॉर्ट्स कुबोटा म्हणजे सेमच आहे, रिपीट झालं आहे. ओके, नंतर PI industry, pesticide company आहे, इंडियन कंपनी आहे, चांगली आहे. याला पण कॉम्पिटिशन Limited आहे. ओके, TCS, Kirloskar oil, Siemens, हे सगळे Limited कॉम्पिटिशनचे शेअर्स आहेत बघा. आणि सगळे शेअर्स टेक्निकल बघून घ्यायचे. भारत बिजली हा पण इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर्स आणि तत्सम गोष्टी बनवते, इलेक्ट्रिकल सर्किट ब्रेकर्स वगैरे वगैरे, हाय व्होल्टेज, सगळ्यांना Limited कॉम्पिटिशन आहे. ओके, त्यामुळे Limited कॉम्पिटिशन किंवा नो कॉम्पिटिशन असे शेअर जर तुम्ही घेतले तर ऑब्विसली तुम्ही लवकर त्याच्यामध्ये कमवू शकता पैसे. आता कोलगेटचं Limited कॉम्पिटिशन आहे. ओके, 3800वरनं 2200 किंवा 2100 आलेलं आहे. कॅनामेटल 3000वरून 2000वर आला आहे. स्टोवेक इंडिया, ओके, 2000 आला आहे फ्रॉम 3800. SKF India आता स्प्लिट झाला आत्ताच आणि त्यामुळे भरपूर खाली 1700 रुपयाला आला आत्ता. नंतर हे असे सगळे शेअर्स आहेत, तुम्ही याचा अभ्यास करा, त्याच्यानंतरच शेअर तुम्ही घेऊ शकता. तुमच्या टेक्निकल एक्सपर्टला विचारा. सिप्ला 1500 रुपयाला, डच चिप, ओके. नंतर विनती ऑर्गॅनिक्स आपण 1500 रुपयाला आहे, 2000वरनं 1500 रुपयाला आला. नंतर स्टेट बँक, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तुम्हाला 700-800पासून सांगतोय, आता गेला हजाराच्या पुढे. ओके, स्टेट बँक अजूनही जाईल तर 1500पर्यंत जाईल पुढच्या 2 वर्षात. बजाज फायनान्स, ओके, आपण एक ना कुठल्याही तुम्ही व्हाईट गुड्स किंवा कुठल्याही शोरूममध्ये जा, बजाज फायनान्सचा एक टेबल असतोच तिथे. They ensure that you buy that item through EMI, that is Bajaj Finance, and they are minting money. कॅम्प्सला competition एकच आहे, के फिनटेक. त्यामुळे कॅम्प्स आणि के फिनटेक यांना काही Nil Competition म्हणाल ऑलमोस्ट. ओके, दोनच कंपन्या आहेत भारतामध्ये म्युच्युअल फंडासाठी ट्रान्सफर एजंट्स. ओके, नंतर ITCला आहेत कॉम्पिटिशन, सिगरेटच्या कंपन्या आहेत, VST industries आहे, वजीर सुलतान आणि दुसरी आहे ती गॉडफ्रे फिलिप्स. ती मार्लबोरो अमेरिकेचा ब्रँड बनवते इंडियात आणि जगात एक्सपोर्ट करते. ओके, तशाच म्युझिकमधल्याच कंपन्या टिप्स इंडस्ट्री आणि सारेगामा. ओके, या कंपन्या पण प्रचंड प्रमाणात प्रॉफिट बनवतात from the internet music what we consume every day, day in and day out, आणि मंथ ऑन मंथ आणि इयर ऑन इयर. ट्रॅव्हल करताना सुद्धा आपण यांचं कन्झम्पशन करत असतो, राईट? गाडीमध्ये गाणी ऐकत असतो. हे पण शेअर सध्या 20 ते 30% पडलेले आहेत. ओके, नंतर नोवार्तिस पण तुम्हाला माहिती आहे. ओके, नोवार्तिस गोव्याला एकच प्लांट आहे त्याचा. ही कंपनी इन्सुलिन बनवते डायबिटीस पेशंटसाठी. LIC obviously equity खूप जास्त आहे, त्याच्यामुळे शेअर कमी वाढतोय, पण सेफ शेअर आहे. ओके, तसे सगळे शेअर्स आहेत. आणि सगळ्यात शेवटी अल्काईल अमाइन्स आणि बलरामपूर काय बालाजी अमाइन्स, प्रचंड कॉम्पिटिशन आहे. चायना डम्पिंग चाललं आहे, पेपर सेक्टरला पण चायना डम्पिंग चाललं आहे, त्यामुळे पेपर सेक्टर पण बसलेला आहे. आणि नंतर अजून कुठला बसलेला आहे, हायड्रोजन पेरॉक्साईड, ही पण कंपन्यांचा शेअर बसलेला आहे. जसं कुठला कंपनी, मुंबईची कंपनी नॅशनल पेरॉक्साईड, हा पण उत्तम शेअर आहे. 4-3 कोटी फक्त त्याची इक्विटी आहे, 5 कोटी मला वाटतं इक्विटी. आणि या शेअर मे बी 465 रुपयाला अवेलेबल असेल, 900वरनं पडला आहे. पेरॉल इन्व्हेस्टमेंट्स, हा पण एक इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे, अर्धा झाला आहे, 900 रुपयाला, 700 रुपयाला आता 2000पासून. नंतर गुजरात अल्कली, DCW, GHCL, Andhra sugar, हे सगळे लोक कॉस्टिक सोडा आणि टाटा केमिकल हे कॉस्टिक सोडा बनवणाऱ्या कंपनी आहे. चायना डम्पिंग इथेही होत आहे, त्याच्यामुळे हे शेअर जवळजवळ 30 ते 50% खाली आहेत. तर मार्केट काय सोपी गोष्ट नाही खेळायची, तुम्हाला त्यातल्या सायकल्स कळल्या पाहिजेत. ओके, कमोडिटी सायकल्स असतात, केमिकलच्या पण प्रोडक्ट सायकल्स असतात. ओके, तुम्हाला GNFC आणि GSFC या दोघांचे पण प्रोडक्टचे सायकल सांगितले तुम्हाला, तर दोघांचे वेगळे वेगळे प्रोडक्ट सायकल्स, एक TDI आहे आणि दुसरं कॅप्रोलॅक्टम आहे, याच्या पण सायकल्स असतात. ॲल्युमिनियमचे सायकल असते. ओके, नंतर क्लोरीन, कुठलं आपलं NaOH म्हणजे कॉस्टिक सोडाची पण सायकल असते.
पेस्टिसाईडची दरवर्षी सायकल असते. ओके, शुगरची पण दर 7 वर्षाची सायकल असते. ओके, नंतर हॉटेलची पण सायकल असते. ओके, 5 स्टार हॉटेल्स की दरवर्षी त्याचे 2 क्वार्टर्समध्ये उत्तम प्रॉफिट, 2 क्वार्टरमध्ये निग्लिजिबल प्रॉफिट असतात. तर हे सगळे जे शेअर्स आहेत ते या कंपन्यांना Limited कॉम्पिटिशन किंवा नो कॉम्पिटिशन आहेत. तर त्यातल्या त्यात शोधून काढायचे, फिल्टर आउट केलेत मी शेअर्स, तुम्ही पण फिल्टर आउट करू शकता. आणि find out to know who has monopoly business. Okay, obviously that's the best company to buy provided it has future also. Okay, hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे आणि सगळे तुम्ही शेअर्स तुमच्या टेक्निकल एक्सपर्टला किंवा ॲडवायझरला विचारूनच त्याच्यावर ॲक्शन घ्याल. पण ॲक्शन घ्याल तर फायद्यात राहाल, पण विचारून करा. ओके, सगळ्याच गोष्टी मी सांगितलेल्या तुम्ही कराव्याच असं काही नाही. सेबीचं रिस्ट्रिक्शन आहे, त्यामुळे मी तुम्हाला डिटेल काय ॲडवाईस देऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या ॲडवायझरला विचारा, त्याप्रमाणे ॲक्शन घ्या आणि श्रीमंत व्हा. ओके, आणि मी जे तुम्हाला सांगतो त्याचा अभ्यास करा, अजून डायजेस्ट करा, मंथन करा त्याचं. ओके, आणि त्याच्यानंतरच ॲक्शन घ्या. Okay, thank you so much आणि सी you soon.